ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. चैतन्याच्या साखरपुड्या दिवशी अर्जुन आणि सायली आता रविराजांची मदत घेत खूप मोठा धमाका करणार आहेत. मूर्ख चैतन्य साक्षीच्या प्रेमामध्ये इतका आंधळा झालेला असतो की त्याला अर्जुनचं काहीही म्हणणं ऐकून घ्यायचंच नसतं आणि अर्जुनला आता साक्षीच्या जाळ्यात चैतन्याला अजिबात अडकू द्यायचं नसतं. तर चैतन्यासमोर आता साक्षीचं सत्य आणण्यासाठी अर्जुन आणि सायलीनी खूप मोठी युक्ती केलेली असते रविराजांना सोबत घेऊन. मूर्ख चैतन्याला कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आता त्याचा काहीच उपयोग होत नाही हे अर्जुनच्या अचूक लक्षात आलेलं असतं. म्हणूनच आता अर्जुन आणि सायली दोघे मिळून भन्नाट युक्ती करणार असतात व चैतन्य फक्त आणि फक्त रविराजांवरतीच विश्वास ठेवू शकतो हे आता त्या दोघांच्याही लक्षात आलेलं असतं. त्याचमुळे रविराजांना अर्जुन आणि सायली त्यांच्या प्लॅनिंगमध्ये सामील करून घेणार असतात आणि अखेर आता चैतन्यसमोर साक्षीची चांगलीच भांडेफोड करणार असतात. तर अर्जुन सायली आता अशी कोणती भन्नाट युक्ती करणार असतात की ज्यामध्ये रविराज स्वतःहून त्या दोघांची साथ देणार असतात व त्याचबरोबर आता ते रविराज, अर्जुन आणि सायली तिघे मिळून चैतन्यसमोर साक्षीचं सत्य कसं घेऊन येणार आहेत आणि ऐनवेळी आता अर्जुन आणि सायली साखरपुडा कसा मोडीत काढणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता चैतन्य सुभेदार परिवाराला त्याच्या साखरपुड्याचं आमंत्रण देण्यासाठी आलेला असतो आणि त्याचवेळी ते ऐकून आता अर्जुन आणि सायली या दोघांनाही मोठा धक्काच बसलेला असतो. अर्जुन आणि सायलीला कुणालच्या बाबतीतलं, साक्षीच्या बाबतीतलं जे सत्य माहिती असतं ते जीव तोडून सांगण्याचा चैतन्याला प्रयत्न केलेला असतो, परंतु मूर्ख चैतन्य आपल्या जीवाभावाचा मित्र अर्जुनवरती विश्वास न ठेवता साक्षीच्या आंधळ्या प्रेमावरती विश्वास ठेवून आयुष्य जगायला निघालेला असतो, आयुष्याची नवीन सुरुवात करायला निघालेला असतो. अर्जुनला हे मात्र काहीच पटलेलं नसतं, त्याचमुळे अर्जुन तेथून रागानेच निघून गेलेला असतो. व आता आपण एवढं स्वतःच्या साखरपुड्याचं आमंत्रण घेऊन आलो आहोत आणि अर्जुनने आपलं म्हणणंही ऐकून घेतलं नाही, ही गोष्ट आता चैतन्याच्या जिव्हारी लागलेली असते आणि चैतन्याला खूपच वाईट वाटतं. तर आता चैतन्य तेथून निघून जरी जातो. तर आता सर्वजण खूप चिंतेत असतात आणि कल्पना आता प्रतापला म्हणायला लागते की मी जसं म्हटले होते अगदी तसंच घडतं आहे. आता चैतन्य अर्जुनमधले इतके वाद वाढत चालले आहेत की त्याचाच त्रास अर्जुनला होतो आहे आणि तो त्रास मला पाहवतच नाही आहे. तेव्हा सायली म्हणते की आई तुम्ही शांत राहा, मी त्यांची समजूत घालून येते असं म्हणून सायली अर्जुनकडे येते. तेव्हा अर्जुन खूपच चिडलेला असतो. तर सायली म्हणते, हे बघा सर, तुम्ही चैतन्य सरांना सत्य सांगण्याचा प्रयत्न केला परंतु ते ऐकून घ्यायलाच तयार नाही आहेत, त्यासाठी तुम्ही काय करू शकता? आपल्याला नक्कीच काही ना काही मार्ग सापडेल. आपण लवकरच चैतन्य सरांच्या मनातून साक्षीचं ते आंधळं प्रेम उतरवूया आणि त्यांच्यासमोर सत्य घेऊन येऊया. तेव्हा अर्जुन विचारत असतो. तर सायली म्हणते, सर मी तुमच्याशी बोलते आहे, तुमचं लक्ष कुठं आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, मी याचा विचार करतोय की जे क्रिमिनल लोक असतात ना मिसेस सायली, ते ना आपला इगो बूस्ट करण्यासाठी नेहमी आपल्या भूतकाळातील केलेले क्राईम्स आणि त्याबाबतच्या आठवणी जपून ठेवतात. तेव्हा आता सायलीला काहीच समजत नसतं. ती म्हणते की तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? त्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा मिसेस सायली, साक्षीसुद्धा एक क्रिमिनल आहे. मला असं वाटतं की कुणाल आणि साक्षी यांच्या जुन्या आठवणी तिनेसुद्धा जपून ठेवल्या असू शकतात आणि साक्षी किती गोष्टी काय आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. सर्वात आधी आपल्याला तिच्याकडून ते पुरावे मिळवावे लागतील, परंतु ते पुरावे कसे मिळवायचे हे मला समजत नाही आहे. तेव्हा सायली म्हणते, सर आता ते पुरावे मिळवायचे म्हटल्यानंतर आपल्याला साक्षीच्या घरीच जावं लागेल ना? तर तिकडे आता चैतन्य खूपच चिडलेला असतो. तेव्हा साक्षी म्हणते, काय झालं आहे चैतन्य? तू अर्जुन सरांना आमंत्रण देण्यासाठी गेला होतास ना? तुझी जीवाभावाची जवळची माणसं म्हटलं तर सुभेदार परिवारच आहे ना? आणि तुला माहिती आहे का, आपल्या दोघांनाही अर्जुन आणि सायली वहिनी या दोघांसारखं आयडियल कपल बनायचं आहे. आता साक्षी मुद्दामून चैतन्यसमोर अर्जुन आणि सायलीचं इतकं कौतुक करत असते की चैतन्य अजून जास्त चिडतो आणि तिला म्हणायला लागतो की तू अर्जुन आणि सायली वहिनी या दोघांबद्दल बोलतेस ना, खरं ना ते आयडियल कपल नाही, ते खरे सुद्धा नवरा बायको नाही आहेत. तेव्हा साक्षीला जरासा धक्काच बसतो आणि साक्षी चैतन्याला म्हणते की तू काय बोलतोयस चैतन्य? तर चैतन्य म्हणतो, हो हे सर्व काही खरं आहे. त्यांनी ना स्वतःच्या सोयीसाठी केलेले ते एक कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे. तेव्हा साक्षीला आता समजलेलं असतं सत्य अर्जुन आणि सायलीचं. तर साक्षी म्हणते, चैतन्य तू असं का बोलतो आहेस? अरे तू तर इतके दिवस अर्जुन आणि सायली वहिनी या दोघांचं किती कौतुक करत होता. तेव्हा चैतन्य म्हणतो, ते एक नाटक होतं साक्षी, आमच्या सोयीनुसार केलेलं नाटक आणि ते फक्त मी अर्जुनसाठी केलं होतं, परंतु त्याची जाण अर्जुनने अजिबात ठेवली नाही. मी त्याच्या प्रत्येक सुखादुःखाच्या क्षणी सहभागी झालो, परंतु आज माझ्या सुखाच्या क्षणी तो सहभागी व्हायलाच तयार नाहीये. तो निदान माझ्यासाठी तरी या साखरपुड्यात येऊ शकतो ना, परंतु तुला माहिती आहे का, मी आमंत्रण देण्यासाठी जेव्हा घरी गेलो ना तेव्हा तो रागाने तिथून निघून गेला आणि हीच गोष्ट मला सहन नाही झाली. तर साक्षी मुद्दा म्हणते, तू कॉन्ट्रॅक्टबद्दल काहीतरी बोलत होतास ना, नेमकं काय झालं आहे चैतन्य? नाही म्हणजे तू मला सांगू शकतोस, जर तुझी इच्छा असेल तरच सांग. तेव्हा चैतन्य म्हणतो, साक्षी तू इथून पुढे माझी होणारी बायको आहेस, माझ्या सुखदुःखाच्या क्षणांची अर्धी साथीदार आहे. मग आता माझ्या जेवढे काही सिक्रेट आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या तुला समजायला हव्या आहेत. आणि मूर्खासारखं चैतन्य आता सर्व काही साक्षीला सांगून बसतो की मधुभाऊंना सोडवण्यासाठी कसं अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हा मार्ग वापरला आणि त्यानंतर खोटं लग्न करून आता ते सुभेदारांची फसवणूक करत आहेत. मूर्खासारखं चैतन्याने आयतीच संधी साक्षीच्या हाती दिलेली असते. तर साक्षी आता स्वतःच्या मनात म्हणायला लागते की अर्जुन सुभेदार, तू मला सर्वांसमोर वाईट ठरवायला निघाला होतास ना, एवढंच नाही तर तू मला जेलमध्ये पाठवण्याची सुद्धा तयारी केली आहेस, परंतु आता तुझं इतकं मोठं सिक्रेट माझ्या हाती आहे ना, आणि त्याच सिक्रेटचा वापर करून मी आता तुझी आणि त्या तुझ्या अतिशहाण्या बायकोची कशी वाट लावते ना ते तू बघतच राहा. तर इकडे आता अर्जुन आणि सायलीने भन्नाट अशी प्लॅनिंग केलेली असते. तर अर्जुन सायलीला सांगत असतो की हे बघा मिसेस सायली, आपल्याला चैतन्यकडे नाटक करत जायचं आहे, म्हणजे मी त्याची माफी मागण्याचं नाटक करणार आहे आणि त्यातून जेव्हा मी इशारा करेन तेव्हा तुम्हाला काहीही करून साक्षीला गुंतवून ठेवायचं आहे आणि त्याच्याच नंतर मी साक्षीच्या घरात पुरावे शोधेन आणि एकदा का पुरावे आपल्या हाती लागले की आपण लवकरच चैतन्यसमोर सत्य घेऊन येऊ आणि साक्षीचा पर्दाफाश करूयात. तर आता ठरवल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि सायली लगेचच साक्षीच्या घरी गेलेले असतात. साक्षी आता जेव्हा त्यांना दोघांना पाहते तेव्हा तिला जरासा धक्काच बसतो. तर चैतन्य आता म्हणायला लागतो की अर्जुन, तू इथे कशासाठी आला आहेस? तू जर साक्षीबद्दल काही वाईट बोलायला आला असशील तर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा अर्जुन नाटक करत आता चैतन्याची माफी मागतो आणि म्हणायला लागतो की मला माफ कर चैतन्य, खरं तर मी काल रागाच्या भरात उठून गेलो, परंतु सायलीने माझी समजूत घातली आणि तुझं आणि साक्षीच्या एकमेकांवर किती प्रेम आहे हे मला चांगलंच समजलं आहे, त्यामुळे मी तुझ्या या लग्नाला होकार देतोय आणि माझ्याकडून जेवढ्या काही चुका झाल्या आहेत ना त्यासाठी मी तुझी माफी मागण्यासाठी आलो आहे. तेव्हा चैतन्य खूप खुश झालेला असतो. शेवटी आता अर्जुन आपल्या या नात्याला परवानगी दिली आहे आणि अर्जुन आपल्या साखरपुड्यात सुद्धा सहभागी होणार आहे, ही चैतन्याला आनंदाची बातमी असते. त्याच नंतर आता सायली आणि साक्षी दोघेही बोलत असतात, इकडच्या तिकडच्या गप्पा करत असतात. इतक्यातच आता साक्षी त्यांना म्हणते की तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. तेव्हा साक्षी जाते. तर आता चैतन्याला तिथे अचानक फोन आलेला असतो. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, हे बघा मिसेस सायली, आता तुमची टर्न सुरू होते आहे, म्हणजे तुम्हाला फक्त साक्षीला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इकडे आता सर्व काही पुरावे मिळत आहेत का ते चेक करतो, जावा पटकन. म्हणून आता तो सायलीला साक्षीकडे पाठवतो. तर सायली आता इकडच्या तिकडच्या गप्पा मारत आता साक्षीला बोलत असते आणि तिला गुंतवून ठेवते. तोपर्यंत अर्जुन आता सर्व ठिकाणी महिपतीच्या रूममध्ये जाऊन तिथे शोधाशोध करतो, परंतु अर्जुनला कुठेही पुरावे सापडत नसतात. तर त्याच्याच नंतर आता इकडे अचानक साक्षीला सुद्धा एक इम्पॉर्टंट कॉल आलेला असतो आणि साक्षी तो रिसीव्ह करते. तेव्हा आता सायली तिथे खूप मोठी घुडचोक करते की ती डायरेक्ट अर्जुनकडे जाते आणि अर्जुनसोबत साक्षीच्या रूममध्ये पुराव्यांचा शोध घेत असते. इतक्यातच साक्षी पाठीमागून टाळ्या वाजवत येते आणि म्हणायला लागते की मला जेव्हा तुम्ही घरात आला होतास ना तेव्हाच काहीतरी शंका आली होती, परंतु चैतन्यासाठी मी शांत बसले.
अर्जुन सर, तुम्ही का समजून घेत नाही आहात की चैतन्यावरती माझं खरोखर मनापासून प्रेम आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुझं तोंड बंद कर साक्षी, तू खरी कशी मुलगी आहेस ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. तू फक्त आणि फक्त एक ट्रॅप लावून चैतन्याला तुझ्या जाळ्यात अडकवलं आहे, कारण तुला मधुभाऊंच्या केसमधून बाहेर पडायचं आहे. एकदा का तू त्या केसमधून सुटली तर तू चैतन्याला कचऱ्यासारखं फेकून देशील आणि हे काय आम्हाला माहिती नाही असं वाटतं का? तर आता साक्षी हसतच अर्जुनला म्हणते, हे बघा अर्जुन सर, जसं तुम्हाला माझे सिक्रेट्स माहिती आहेत, माझ्या सर्व गोष्टी माहिती आहेत, तशाच तुमचेसुद्धा काही सिक्रेट मला माहिती आहेत आणि ते जर मी फोडू नये असं वाटत असेल तर माझ्या आणि चैतन्याच्या लग्न साखरपुड्या या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही, यामध्ये भागच घ्यायचा नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की चैतन्याला तुझ्या जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी मी वाटेल ते करेन. तर साक्षी म्हणते की ठीक आहे, तर मग तुम्ही इथे साखरपुड्यामध्ये ढवळाढवळ केलीत तर मी तिथे आता सुभेदारांच्या घरी जाऊन तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सगळं काही सत्य तिथे सांगते. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य साक्षीला माहिती आहे हे जेव्हा अर्जुनला समजतं तेव्हा अर्जुन आणि सायली दोघांनाही धक्का बसतो आणि अर्जुनला खूप वाईट वाटतं, कारण चैतन्याने साक्षीला ह्या सर्व गोष्टी सांगून अर्जुनचा विश्वासघात केलेला असतो. अर्जुन आणि सायली तिथून आता गुपचूपपणे निघून येतात. तर अर्जुन आता घरी आल्यानंतर खूप चिडचिड करत असतो आणि म्हणायला लागतो की आज चैतन्याने माझ्याशी खूप मोठा विश्वासघात केला आहे मिसेस सायली. माझा चैतन्यावर खूप विश्वास होता, परंतु मला नव्हतं वाटलं की चैतन्य कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा हा विषय त्या साक्षीला सांगेल. आमच्यातली जरी मैत्रीमध्ये आम्ही दुरावलो असलो तरीसुद्धा माझ्या चैतन्यावर खूप विश्वास होता मिसेस सायली, परंतु याची शिक्षा मी चैतन्याला देईनच. परंतु त्याआधी मला माझी मैत्री निभवायची आहे, कारण मला चैतन्याला त्या साक्षीच्या जाळ्यातून बाहेर काढायचं आहे. चैतन्याचा आत्ता माझ्यावरती जरी राग असला तरी आम्ही पूर्वी किती चांगले मित्र होतो हे आम्हाला चांगलं माहिती आहे आणि चैतन्याचा विषय सोडला तरी मला माझा मित्र कुणालला न्याय द्यायचा आहे. तेव्हा आता सायली म्हणते, परंतु आता तुम्ही काय करायचं ठरवलं आहे सर? तर अर्जुन म्हणतो, हे बघा, मी आता या सगळ्यांमध्ये सिनियरची मदत घेणार आहे. तेव्हा सायली धक्क्यानेच विचारते, रविराज सरांची मदत? परंतु ते आपल्याला मदत करायला तयार होतील का? तेव्हा अर्जुन म्हणतो, आपल्याकडे आता कोणताही पर्याय उरलेला नाही आहे, आपल्याला आता इथे सिनियरचीच मदत घ्यावी लागेल. आणि त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही आता दुसऱ्या दिवशी रविराजांच्या ऑफिसमध्ये जातात, कारण या गोष्टीतलं कोणतीही खबर आता कोणालाही लागू द्यायची नसते, म्हणून अर्जुनने एक प्लॅनिंग केलेलं असतं. तर अर्जुन जाऊन आता साक्षीच्या घरातील जे काही 2-4 फोटोज अर्जुनला मिळालेले असतात कुणालसोबतचे, त्यानंतर रियुनियनमध्ये मिळालेला फोटो, ते सर्व काही दाखवून म्हणायला लागतो की सिनियर, साक्षीने माझ्या आधीच एका मित्राची फसवणूक केली आहे आणि प्रेमभंग झाला, त्यानंतर माझ्या मित्र कुणालने स्वतःहून जीव दिला आहे. मला आता चैतन्याला वाचवायचं आहे आणि या सर्व प्रकरणामध्ये मला तुझी गरज आहे. ती साक्षी चांगली मुलगी नाही आहे. तो महिपत आणि साक्षी दोघेही एकाच माळेचे मणी आहेत.
जर या सगळ्यांमध्ये तू मला मदत केलीस तर आपण लवकरात लवकर चैतन्याला वाचवू शकतो. आणि त्या साक्षीने मला धमकीसुद्धा दिली आहे की जर मी या सर्व प्रकरणामध्ये जर इन्व्हॉल्व झालो किंवा चैतन्यासमोर सत्य घेऊन येण्याचा जर प्रयत्न केला तरी ती आम्हाला सोडणार नाही, त्यामुळे तू मला मदत कर. आता रविराजांसमोर सत्य परिस्थिती घेऊन आल्यानंतर रविराज अर्जुन सायलीची मदत करणार का आणि अर्जुन आणि सायली अशी कोणती युक्ती करणार की ज्यामुळे रविराज सर स्वतःहून आता चैतन्याचे डोळे उघडवणार आहेत, हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार.